नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. माझी बडबड तुम्ही नेहमी ऐकतच असता. आज जरा आवीला बोलायला संधी आहे व्हिडिओमध्ये आणि त्याच्या भूमिकेत मी जाणार आहे म्हणायला हरकत नाही आहे. मी कॅमेरा हँडल करणार आहे आणि आजचा जो विषय आहे तो तुम्हाला समजावून आवी सांगणार आहे. हा विषयसुद्धा आवीनंच सुचवलेला आहे आणि मला तो इंटरेस्टिंग वाटला ऑफकोर्स, आणि असं वाटलं की याच्यावरचा एक चांगला व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होऊ शकतो.
हां, म्हणजे काय की आपण भारतात राहत असताना आपल्याकडं घरामध्ये अशा वेगवेगळ्या काही गोष्टी असतात ज्या इथल्यापेक्षा वेगळ्या असतात आणि इथं काही काही गोष्टी असतात ज्या भारतापेक्षा वेगळ्या असतात, ज्या की असायलाच लागतात जेव्हा तुम्ही असं स्वतंत्र घरात राहता. मग त्या मला असं वाटलं की त्या आपण भारतात शक्यतो वापरत नाही, मग त्या इथं आम्ही ज्या वापरतो ते तुम्हाला दाखवाव्या, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्यावी, असा हा व्हिडिओ असणार आहे.
हां, येस. आजही सोमवार आहे, आजही बिल्व शाळेला गेलाय, पण आज आम्ही बाहेर नाही जाणार आहोत. थोडासा हवामान खात्याचा पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे आज असं वाटलं की घरातच हा एक छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण मूवी बघू मस्तपैकी आज.
येस,
ठीक आहे, चला सुरुवात करायची.
या
थांब, मला कॅमेरा काढू देत. कुठून सुरुवात करतोस?
फायर अलार्म्स आता इथनच.
हां चालेल. तर हे आपलं पहिलं घरातले गॅजेट्स पण दाखवणार आहे आणि हत्यारं काय काय, टूल बॉक्स हे ते पण. तर आधी आपण गॅजेट्स बघूयात. त्यातलं हे पहिलं गॅजेट आहे.
Fire alarm.
Yes.
तर इथं फायर अलार्म दोन टाईपचे येतात, एक वायर्ड आणि एक नॉन वायर्ड असतात. तर हा वायर्ड आहे, म्हणजे हा एक वाजला तर ह्या वायरला कनेक्ट असलेले सगळे फायर अलार्म वाजणार. याच्यामध्ये बॅटरी पण असते अशी, आणि जेव्हा आग लागते तेव्हा धूर जेव्हा येतो तेव्हा त्याच्यानंतर हे अलार्म करतात.
भाकरी जरी करत असले मी तरीसुद्धा जास्त प्रमाणात जेव्हा करायच्या असतात तेव्हा धुरामुळं सुद्धा हा अलार्म वाजतो किंवा कणीस भाजत असते तेव्हा सुद्धा वाजतो. फायर अलार्म वाजला तर काय करायचं? भाकरी करताना फायर अलार्म वाजतो तेव्हा तो काय करतो?
टॉवेल घेऊन येतो पळत आणि
<laughs> आणि दार बिलवर डोर उघडतो सगळे.
बिलवडवर उघडतो. हा, पण जनरली म्हणजे आग लागल्यावर किंवा धूर जर डिटेक्ट झाला ना तरच फायर अलार्म ट्रिगर होतो. आणि काही काही फायर अलार्म असे असतात, काय काय असते,
नाही, मला आपलं आठवलं, सीन आठवलं. हां,
काही काही फायर अलार्म असे पण असतात की जे डायरेक्ट फायर डिपार्टमेंटला पण इन्फॉर्म करतात. आणि हे वायर्ड फायर, जसं मी सांगितलं जसं की पूर्ण अख्खी सिस्टीम एका वेळी अलार्म करायला लागते, म्हणजे की हां म्हणजे कुठल्याही रूममध्ये जरी आग लागली असेल किंवा धूर असेल ना तर पूर्ण घरातले सगळे वाजतात.
म्हणजे हे आपलं खूप सुरक्षिततेसाठीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
त्यामुळे
आता हा इथं एक आहे, ही बिल्वची टॉय रूम आहे, इकडे आहे, ही आमची बेडरूम आहे, इथं आहे, सगळ्या गेस्ट रूममध्ये आहे, सगळीकडं.
इकडे एक आहे आणि इथे एक आहे रूम, इथे एक आहे.
तर अशी ही गोष्ट आहे.
हां, आणि हा CO2चा अलार्म आहे, कार्बन मोनॉक्साईडचा अलार्म आहे. काही काही वेळी धूर जरी आला ना तरी तो फायर अलार्ममध्ये डिटेक्ट होत नाही, मग त्याच्यासाठी हा कार्बन मोनॉक्साईड असतो. आणि कार्बन मोनॉक्साईडचा हा अलार्म असण्याचं दुसरं एक कारण आहे, ते म्हणजे इथं हीटर्स असतात जे की गॅसवर रन होतात. मग गॅसमधून कधी कधी तुमचं जर डिव्हाइस खराब होत असेल, तुमची जर गॅसची सिस्टम आहे जी हीट प्रोड्यूस करते ते जर खराब होत असेल ना तर ती कार्बन मोनॉक्साईड जनरेट करते. आणि कार्बन मोनॉक्साईड जनरेट झालेला कळत नाही आपल्याला, कारण तो ओडरलेस असतो, त्याचा वास येत नाही. आणि तो कन्झ्युम केला ना, म्हणजे असं पण होतं बऱ्याचदा इथं अशा घटना घडलेल्या आहेत की लोकांना माहीतच नाही कार्बन मोनॉक्साईड जनरेट झालाय आणि झोपेतच त्यांचा मृत्यू झालाय. मग त्याच्यासाठी हां, आणि कार्बन मोनॉक्साईडचं तेच आहे की त्याचा वासच येत नाही ना, कळणारच नाही की आपल्याला की कार्बन मोनॉक्साईड जनरेट झालाय आणि तो आपण कन्झ्युम केलाय.
त्यामुळे हे पण एक हे की मस्ट आहे.
आणि त्याच्या सिम्पटम्स की हेडेक होतो, थोडं डिझिनेस होतो आणि त्याच्यानंतर खूप जास्त प्रमाणात तो जर असेल ना तर मृत्यू होतो आणि मग माणूस हेल्पलेस असतो, तेव्हा कळतच नाही. त्यासाठी हे डिव्हाइस खूप महत्वाचं आहे.
त्यामुळे हा मस्ट हॅव आहे.
हां,
ओके, आता मला असं वाटतंय आपण हे बघूया थर्मोस्टॅट.
येस, मग आपण तिकडे गेलो की तो चालू झाला, मोशन डिटेक्ट करतो तो. तर हा स्मार्ट थर्मोस्टॅट आहे, गुगल नेस्ट. आधी थर्मोस्टॅट होता इथं, तो खूप जुना होता. मी हा रिप्लेस केलाय, ऑफकोर्स यूट्यूबवर बघून केलं, मला पण माहीत नव्हतं कसं करायचं, पण हा रिप्लेस केलाय. हा मोशन डिटेक्ट करतो, घरात माणसं आहेत का नाही ते बघून घरातली हीट सेट करतो. आणि हा मोबाईलवरून पण कंट्रोल करतात. जेव्हा आम्ही इंडियामध्ये होतो ना तेव्हा पण मी मोबाईलवरून घरातली हीट कंट्रोल करू शकत होतो. तर याच्यावर तुम्ही एक स्पेसिफिक टेम्परेचर सेट करू शकता घराचं, की मला एवढं टेम्परेचर पाहिजे, कम्फर्ट टेम्परेचर काय आहे किंवा इकॉनॉमिकल टेम्परेचर काय घराचं ते सेट करता. मॅक्झिमम किती गेलं पाहिजे, मिनिमम किती असलं पाहिजे, आणि ते तुम्ही रिमोटली कंट्रोल करू शकता. हे खूप महत्त्वाचं डिव्हाइस आहे, कारण इथं खूप जास्त थंडी असते. त्यामुळं
जरा याचे हीटरचे आणि एसीचे सेटिंग्स दाखव ना.
हे इकडं तुम्ही असं सेट करू शकता. आता बाहेर टेम्परेचर चांगलं आहे त्यामुळे आम्ही बंदच ठेवलं होतं. तर आता इंडोर 72 टेम्परेचर आहे, हे फॅरनाईटमध्ये. लोएस्ट हे जाईल 40 फॅरनाईट, म्हणजे साधारण 4 डिग्री सेल्सिअस वगैरे. पण आत्ता हे बंदच आहे, याचा काय आत्ता आम्ही वापर करत नाही आहे.
ओके. आणि हा तू बसवलेला फायर अलार्म आहे ना, हा किचनचा.
हां, हा नॉन वायर्ड आहे, हा वायर्ड नाही आहे, कनेक्टेड नाही आहे. पण आमच्या किचनमध्ये फायर अलार्म नव्हता. आणि तुम्हाला माहिती आहे आता आपण आपलं जेवण असं असतं की थोडा ना थोडा दूर होतोच, भाकरी वगैरे बनवलं काय की, त्यामुळे हा मी बसवला आहे, हा नव्हता आधी.
ओके, आता खाली
आणि हा थोडा ॲडव्हान्स आहे, ह्याच्यामुळे अलार्म होत नाही नुसता, ते
ती बाई म्हणते fire alarm, fire alarm,
आत बसलेली बाई सांगते fire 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 detected.
आणि बिल्बो जिथं आहे तिथून पळत येतो मग.
हा हायड्रोमीटर आहे.
हे खूप छोटं डिव्हाइस आहे पण हे खूप उपयोगाचं डिव्हाइस आहे. इथं काय होतं जनरली की जेव्हा खूप जास्त थंडी असते ना तर हवेतली आर्द्रता जी असते ना, ह्युमिडिटी, त्याचा पण बर्फ होतो. मग त्यामुळं आर्द्रता कमी होते आणि पाण्याचा अंश राहत नाही हवेमध्ये, मग खूप ड्राय एअर होते. आणि जेव्हा तुम्ही ड्राय एअर कन्झ्युम करता, जेव्हा इनहेल करता, आपण जे श्वासोच्छ्वास म्हणतो ना त्यावेळी, तर घसा कोरडा पडायला लागतो आणि मग घशामध्ये खूप त्रास होतो, नाकामध्ये कोरडेपणा जाणवायला लागतो. मग असं होतं की नाकातून रक्त येतं, घशात खूप दुखायला लागतं, श्वास घ्यायला त्रास होतो. मग त्यासाठी तुम्हाला माहीत पाहिजे की तुमच्या घरात आर्द्रता किती आहे, ह्युमिडिटी किती आहे. मग हा जो मीटर आहे तो ते दाखवतो. 40च्या वर ह्युमिडिटी लागते, 30-40च्या वर.
आत्ता किती आहे ते दाखव.
आत्ता 49 आहे.
हां, आत्ता घरातली ह्युमिडिटी म्हणजे खूप चांगली आहे.
आणि हां, चांगली आहे. स्वयंपाक केल्यानंतर वाढते, एक जनरल ऑब्झर्वेशन आहे, कारण की वाफ, हां वाफ जेव्हा घरात, मग थंडीत हे खूप गरजेचं आहे.
वाफ वगैरे बाहेर पडून.
आणि मग जर कमी होत असेल तर मग ह्युमिडिफायर लावायला लागतात. आमच्या सिस्टममध्येच, म्हणजे जिथून हीट प्रोड्यूस होते तिथंच सेंट्रलाइज ह्युमिडिफायर आहे, तिथूनच अख्ख्या घरामध्ये आर्द्रता पसरवतं ते पाणी, ते स्प्रिंकल होतं आणि त्याच्यातून.
मग आपण या गॅजेट्सच्या लिस्टमध्ये आपलं हीटर वगैरे पण दाखवू शकतो का? म्हणजे ते त्याच्यातच येऊ शकतं का?
ऑफकोर्स इथं तर हां, हीटर USमध्ये पण सगळ्याच राज्यांमध्ये हीटरची गरज नसते.
अतिथंड जिथं तापमान जातं तिथं.
हां हां, म्हणजे जी उत्तरेला राज्य आहेत ना त्यांच्यामध्ये हा जास्त प्रॉब्लेम आहे, तिथंच फक्त हीटर्स असतात.
बरोबर बरोबर
टेक्सासमध्ये वगैरे सगळीकडे नाहीये, किंवा जिथं नॉर्मल आपलं पुण्यासारखं साताऱ्यासारखं नाही.
बरोबर. गरज नसते तिथं नसणारच, जिथं गरज आहे तिथंच असणार हीटरची गरज.
येस, जर दाखवायचं असेल तर आपण हीटर पण दाखवू शकतो.
चल मग जाऊयात आपण. IPL सुरू आहे. हे आमचं तळघराच्या खालचं तळघर म्हणू शकतो काय रे?
हो, तर ही हीटिंग सिस्टम आहे. हा जो आहे तो ह्युमिडिफायर आहे आणि या ह्युमिडिफायरमधून पूर्ण घरामध्ये ह्युमिडिटी जाते. ही जर बघत असाल तुम्ही तर पाण्याची लाईन आलेली आहे याच्यामध्ये, यातून पाणी स्प्रिंकल होतं आणि यातून गरम हवा बाहेर येते, यातून पाण्याचा अंश त्याच्यामध्ये जातो आणि या डक्टमधून मग पूर्ण घरामध्ये अशी सगळीकडे ती गरम हवा जाते.
ओके, मला असं वाटतं आता आपण बाहेरचे हे दाखवूयात, आउटडोअर जे आपल्याला काय काय हत्यारं लागतात किंवा काय मशीन्स काय काय लागतात. आता चला बाहेर जाऊया. मी आता बाहेरच कॅमेरा ऑन करते.
आता इथं गराजमध्ये बरंच सामान आहे, बरंच.
हा
सुरुवातच सगळ्या इथून मशीन्सचीच सुरुवात आहे. हां
लीफ ब्लोअर आहे हा.
थांब, मी तिकडे जाते एक मिनिट.
हा जनरली म्हणजे स्प्रिंग ह्याच्यामध्ये फॉलमध्ये आपल्याला उपयोगाला येतो. जेव्हा पानं खूप जास्त असतात ना तेव्हा वापरून असं पानं उडवायची.
ते सुरू असताना तू बोललास त्यामुळे कदाचित ऐकू आलं नसेल, तर पानं गोळा करण्यासाठी चांगलं ते मशीन आहे.
हा, हा स्प्रेडर आहे. पण जेव्हा कुठलं पण आपलं बियाणं पसरवायचं असेल तेव्हा हा स्प्रेडर वापरला जातो.
आम्ही आता ते गवताचे पॅचेस आमचे काही काही निघालेले आहेत, तर ते गवताचं बियाणं आता पेरायचं आहे आम्हाला, त्यासाठी तो स्प्रेडर घेतलाय.
त्याच्यानंतर हे काय व्हॅक्युम क्लीनर वगैरे तर नॉर्मल आहे.
हां, ते नॉर्मल आहे. हे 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 आवी
हो, हा ट्रिमर आहे. आता ह्याला बॅटरी नाही लावलेली, ह्याला एक बॅटरी येते इथं, ती लावल्यानंतर जे गवत असतं आपलं ते जर आपल्याला ट्रिम करायचं असेल म्हणजे कडा वगैरे कापायच्या असतील तर हा वापरला जातो.
Snow blow sorry lawn mower side जात नाही म्हणून.
हा, किंवा काही काही ठिकाणी कॉन्क्रीट असतं तिथं लॉन मोवर नाही वापरू शकत, त्यामुळे तिथं हे वापरतो आपण.
हां,
ही बिल्वाची कार आहे.
बिलवा आमचा पोलीस मामा झालाय, त्याला आणली आहे पोलीस कार.
हा स्नो ब्लोअर आहे टोरो कंपनीचा. स्नो ब्लोअर इलेक्ट्रिक पण येतात आणि गॅसवरचे पण येतात. हा गॅसवरचा आहे. याच्यामध्ये इथं गॅस टाकायचा आणि हा सगळा स्नो ब्लो करतो. हे आपण डिरेक्शन याचं चेंज पण करू शकतो. तिकडे पण गॅसोलीन.
गॅस म्हणजे गॅसोलीन, पेट्रोल.
हा, याचं थोडं काम आहे, मेंटेनन्स आहे, त्याच्यामुळे बॉक्स लावलाय.
थोडं इथं जरा पसारासारखं वाटतं, समजून घ्या, कारण हे आत्ता लागणाऱ्या गोष्टी होत्या म्हणून इथं काढलेल्या आहेत. आता याचं काम झालेलं आहे आणि हे आम्ही शेडमध्ये मागे ठेवून टाकणार आहे आणि आता याचा फक्त उपयोग होणार आहे.
शेडमध्ये जाईल. हा स्नो ब्लोअर, हा सॉरी, हा लॉन मूवर आहे.
थांब, मी इकडून दाखवते.
आपण हा गवत,
तुम्ही हे बऱ्याचदा बघितलेलं सुद्धा आहे व्हिडिओजमध्ये. मी अशा काही आपण नाही का क्लिप्स घेतच असतो की तू लॉन मुव्हिंग करत असताना, तर हा लॉन मोवर आहे
हा हा, आणि इथं मल्चिंग होऊन आपण सांगितलेलं पण आहे की याच्यामध्ये मल्च होऊन सगळं लॉनचं जे गवत आहे ते सगळं याच्यामध्ये जातं.
आणि इथं मेंटेन ठेवायला लागतात लॉन, कारण घरांच्या किमती वगैरे सुद्धा त्या मेंटेनन्सवर अवलंबून असतात.
हा,
जर तुम्ही टाउन हाऊस वगैरे मध्ये राहत असाल तर ही कामं जी आहेत ती तिथलं असोसिएशन करतं, बरोबर आवी?
येस,
पण हे सिंगल फॅमिली होम असल्यामुळं इथं हे सगळ्या मशीन्स लागतात, कारण ही कामं आपली आपल्याला करायला लागतात. हां, कामाला सुरुवात करताना असं <laughs> डोक्याला आधी ती टॉर्च अडकवायची, त्यानंतर ही बॅग काढायची. हे आवीचं ठरलेलं असतं. एखादं काम असलं घरात काही मेंटेनन्सचं निघालं की सगळी कामं आवी स्वतः करतो आणि त्याला त्यातली आवड पण आहे आणि त्याला येतं सुद्धा, त्यामुळं त्याला छान वाटतं. म्हणून तर आम्ही हा चांगला एक असा टूल बॉक्स घेतलेला आहे. आता टूल्स तू सांग, नाही नाही म्हणत मी पण जास्त बोलतीये.
हां, ही टॉर्च लाईट आहे. जेव्हा आपण अंधारात काम करत असू तर याला पण बॅटरी, याचा बॅटरीचा एक सेट आहे, तो पण मी तुम्हाला नंतर दाखवेन. याला बॅटरी खाली अटॅच होते. सगळ्या सेटला, कुठल्याही टूलला बॅटरी अटॅच होते. तर ह्या टॉर्च लाईट आहे, ही सर्क्युलर सॉ आहे. आपल्याला लाकूड वगैरे कापायचं असेल तर, मी मागची खूप फांद्या वगैरे पडल्या तर ह्यानेच कापतो सगळ्या. मस्त काम होतं ह्यानी.
आणि आम्ही पायऱ्या सुद्धा इथं तयार केलेल्या आहेत आल्यावर, त्यावेळी याचा फार उपयोग झालाय.
हां, इथं याला बॅटरी अटॅच होते. प्रत्येक टूलला बॅटरी अटॅच होते. ही पण एक टाईपची सॉच आहे, ह्याला पण बॅटरी अटॅच होते. जर कुठले खालच्या म्हणजे दरवाजाच्या खाली वगैरे काही कटिंग करायचं असेल तर हिचा वापर होतो. हे ड्रिल आहे, दोन टाईपचे ड्रिल आहेत, एक इम्पॅक्ट ड्रिल आहे, एक नॉर्मल ड्रिल आहे. हां, स्क्रू फिट करायचं असेल तर हे आहे आणि इम्पॅक्ट ड्रिल होल पाडायचं असेल तर हे आहे.
आपल्याकडं पुण्यात होतं ते कसलं होतं?
ते इम्पॅक्ट ड्रिल होतं
तिथे सुद्धा आमच्याकडे बरीच हत्यारं होती, आवीला आवडत असल्यामुळे तिथं सुद्धा संग्रह होता हत्यारांचा.
बॉस. हां, हो, सगळं होतं तिकडं पण. हे आपलं नॉर्मल हेक्साब्लेड जे आपण इंडियात पण वापरतो ते. याला पण सॉ अटॅचमेंट होती. हे पण तसंच टूल आहे. हे आपलं टेस्टर, तो इंडियात पण असतो आपल्याकडं. आणि हे <laughs> मापायचा मीटर.
<laughs> हसून का सांगणार पण?
आता हा सगळीकडेच असतो ग, म्हणून म्हटलं मी.
<laughs> ओके, हे बॉक्स भारी दिसतंय.
हा, हे ड्रिल्स, हा ड्रिलचे बिट्स आहेत.
ते अटॅचमेंट्स आहेत ना त्याच्या? हां,
आणि हे सॉ जे सांगितले होते ना मी खालचं कापायला, त्याचं बिट्स.
येस.
ते तसंच अटॅचमेंट आहे.
या टूल्सची सगळ्या क्वालिटी खूप चांगली असते.
हां, हो, रायोबी चांगली कंपनी आहे.
हां, त्यामुळे तुम्ही इथं असाल, सिंगल फॅमिली होम घेतला असेल, टूल्स घ्यायचे असतील तर अवी तू सजेस्ट करशील का की रायोबीचे घ्यावे?
आणि हां, हो, रायोबी म्हणजे घरातल्या वापरासाठी रायोबी चांगलं आहे. प्रोफेशनलसाठी खूप आणखीन चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत. बॉसचे टूल येतात चांगले चांगले, बाकी पण कंपन्या आहेत, पण घरातल्या वापरासाठी रायोबी चांगलं आहे. आणि सगळ्यात त्यांचं चांगली गोष्ट आहे की बॅटरी ऑपरेटेड आहेत, त्यामुळे वायरची झंझट नाही आहे ना.
अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे एवढं सगळं जमवायचं कशासाठी, तर मनुष्यबळ इथं खूप महाग आहे. आपल्याकडं जितक्या सहज आपल्याला हे सगळे रिपेअर करणारे मिस्त्री किंवा प्लंबर, सुतार हे जेवढ्या सहज मिळतात तेवढ्या सहज इथं मनुष्यबळ किंवा हे कामगार उपलब्ध होत नाहीत. जरी झाले तरी त्यांचे चार्जेससुद्धा खूप असतात. त्यामुळे शक्यतो असं प्राधान्य दिलं जातं की हे सगळं स्वतःचं स्वतः करायचं. हे आमचं गराज डोअर आहे. हे आल्यावर याचा मेंटेनन्स, इथं राहायला आलो तेव्हा थोड्या दिवसांनी याचा मेंटेनन्स निघाला होता. आणि आपल्याला किती याचा खर्च सांगितलेला रे आवी गराज डोअरचा?
बघायचे सांगितलं होते $350.
फक्त व्हिजिटिंगचे $350 सांगितले होते आणि त्यात दुरुस्ती निघाली तर तो वेगळा खर्च, बरोबर?
हो,
आणि आवीनी कुठला तरी पार्ट जो गेला होता तो मागवला, $8 मध्ये काम झालं.
$8.
तर याच्यासाठी हे टूल्स वगैरे असणं गरजेचं आहे.
हा एक सेट आहे आपल्याकडं. हा एक इलेक्ट्रिक स्क्रूड्रायव्हर म्हणू शकतो तो आहे. परत हा एक नॉर्मल पक्कड आपलं
हा तर आपण आयकियातून घेतलेला सेट आहे मला वाटतं.
ऐक्यातून घेतलेलं. आणि हा माझ्या आवडीचा खूप <laughs> भारी विषय आहे. हा गाडीचा सेट आहे आपला.
ओके,
गाडीचा कुठलाही पार्ट खोलायचा असेल ना, हे पॅनल्स वगैरे खोलायचे असतील ना, तर यांनी खोलता येतात. असं याच्यामध्ये टाकून खोलता येतो तो. मी तुला माहिती आहे ना, आपली इन्फोटेनमेंट सिस्टम पूर्ण खोलली होती गाडीची, तेव्हा याचा उपयोग झाला होता.
हो. त्यामुळं घरातली कुठलीही मशीनची कसलीही दुरुस्ती असो, मग ती गाडीची असो नाहीतर घरातली असो, गराजमधली असो, सर्व प्रकारच्या कामं आमच्याकडं करून मिळतात, असं आहे ते.
हम है ना. तर मी चावी आणतो, मी तुला गाडीतल्या पण गोष्टी दाखवतो.
आज ना आवीला खूप इंटरेस्ट आलाय, कारण ना हे सगळं म्हणजे त्याला खजिना असल्यासारखं आहे. त्याला खूप आवडतात हत्यारं बित्यारं, आणि सेम असेच माझे पप्पा पण आहेत, त्यांचा पण इतका छान संग्रह आहे सगळ्या हत्यारांचा की बास.
आओ देखो, गाडीमध्ये ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी असतात.
<laughs>
म्हणजे जॅकेटपासनं, म्हणजे आम्ही थंडीत कुठे गेलो, छत्री आहे, टोप्या आहे, पाणी आहे. हा, तर गाडीतली टूल्स, हे एक महत्वाचं टूल दाखवायचं मला. परत हे खाली ठेवतो.
खाली ठेव आणि ते बंद कर.
हे दुसरं टूल आणि हे तिसरी गोष्ट. तर हे तर माहीत असेल तुम्हाला की कुठे लागलं आपल्याला तर दोऱ्या बिऱ्या बांधायला लागतात. हा एक जम्पर आहे.
हा, आता जम्पर दाखवतोच आहेस तर रिसेंट परवाचा अनुभव पण सांग.
हो, परवा आम्ही आल्डीला गेलो आणि अचानक गाडीच बंद पडली.
म्हणजे एका शॉपमध्ये गेलेलो.
हा, आणि गाडीच बंद पडली.
हा,
तेव्हा मला कळेनच की काय प्रॉब्लेम आहे, कारण हॉर्न वाजत होता, लाईट लागत होती, पण गाडी स्टार्ट होत नव्हती. जनरली जर बॅटरीचा प्रॉब्लेम असेल तर गाडी म्हणजे हॉर्न वाजत नाही, पण तो वाजत होता. मग मी काय केलं, जम्पर लावून वाट बघत बसलो आणि एक ताई आल्या आणि त्या म्हटल्या की काय मदत पाहिजे का, तर त्यांनी मग जम्प करून दिली गाडी. मग तेव्हा मला कळालं की कोणाची मदत अशी मिळण्याची वाट न बघता आपण आपला स्वतःचाच जम्पर घ्यावा. मग आम्ही
आणि आपण जर भारतात असतो तर आपण मिस्त्रींना बोलवू शकलो असतो.
मिस्त्रींना बोलवलं असतं.
इथे सुद्धा तसं मिळते मदत, पण हा
हां, इथं रोड साईड असिस्टन्स आहे, ती मी रिक्वेस्ट पण टाकली होती, पण त्याला वेळ पण लागतो आणि खूप खर्च पण असतो. मग त्याच्यापेक्षा हा जम्पर घेतलाय, त्यामुळे आता असा हा जम्पर आहे, ह्याला डायरेक्ट कनेक्शन द्यायचं आणि बॅटरी, हां गाडी
म्हणजे गाडीचा काही बॅटरीचा प्रॉब्लेम होऊन गाडी जर बंद पडली तर आता
फक्त बॅटरीचंच नाही, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत.
ओके.
हां, म्हणजे तुम्ही हे पण करू शकता, टायर तुमचं फ्लॅट झालं असेल हवा भरू शकता, किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये पण हवा भरू शकता बलून वगैरे, किंवा तुम्ही मोबाईल चार्ज करू शकता.
मला वाटतं आवी झालं का सगळं? अजून काही नाही ना? याच्यापेक्षा सुद्धा खूप उपकरणं घरात असतात, असं नाही की ही एवढीच असतात किंवा यातली काही नसतात सुद्धा, पण आमच्याकडे जी जी आहेत ती दाखवण्याचा प्रयत्न केला.
हा, याच्यापेक्षा पण
यातली बरीच राहिलेली सुद्धा आहेत, पण मला असं वाटतंय की एक बेसिक महत्वाची जी जी होती, जी वाटली आवीला, ती त्यानं दाखवली.
अप्लायन्सेस किंवा अशी उपकरणं घेणं सोपं असतं, मेंटेन करणं सगळ्यात अवघड असतं.
हे सगळं ठेवणं बिवणं.
आणि हा तो प्रॉब्लेम तोच होतो बऱ्याच लोकांचा किंवा सगळ्यांचाच की मेंटेन, आता हे स्नो ब्लोअर म्हण, लॉन मोअर म्हण, याच्यामध्ये त्यांचं वेळोवेळी ऑइल चेंज करणं, त्यांचं ट्यूनअप करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्या नाही केलं ना तर मग उपकरण. आणि माझी एक पहिल्यापासूनची गोष्ट अशी आहे की गाडी असू द्या, कुठले पण अप्लायन्सेस असू द्या, मला मेंटेन करायला खूप आवडतं. कारण जेव्हा आपल्याला सगळ्यात जास्त त्याची गरज आहे त्याच वेळी त्याने जर धोका दिला तर मग काही पॉईंटच नाही ना असण्यात. आणि स्पेशली गाडीचं तर असं आहे की इथं एवढं वाईट तापमान असतं आणि जर एखाद्या थंडीत जेव्हा -40 तापमान आहे तेव्हा तुमची फॅमिली गाडीत आहे आणि गाडी बंद पडली तर कसं होईल. त्यामुळे मी ह्या गोष्टींची खूप काळजी घेतो.
तर असा हा आजचा व्हिडिओ होता. मला माहिती आहे नेहमीप्रमाणे हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असणार आहे. आवीनं खूपच चांगली माहिती सांगितलेली आहे आणि बऱ्याचदा नाही चांगली माहिती सांगितली आहे बरं का.
प्रयत्न केलाय.
मला सुद्धा बऱ्याच ना माहिती नसलेल्या गोष्टी समजत असतात. परवा एका ताईंनी कमेंट केलेली की म्हणजे मी दाखवतीये की मला हे माहिती नाही, पण असं खरंच नाहीये. मला खूप गोष्टी माहिती नसतात ज्या याला माहिती असतात. आणि हा सांगत असताना, तुम्हाला सांगत असताना, हा मी ढ आहे, ढच्या पेक्षा पुढचं काय असेल तर ते आहे.
अप्लायन्सेसच्या बाबतीत तरी इथं अवघड काम आहे,
मला सुद्धा आज बऱ्याच गोष्टींची माहिती मिळाली तुमच्यासोबतच.
तिला माहीतच नसतं.
तर कमेंट करून नक्की सांगा. आवीसाठी एक कमेंट तुम्ही करालच, मला खात्री आहे. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye. Say bye.
Bye bye.